पद्मश्री विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या बोगस कर्जमाफी प्रकरणी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बाळासाहेब केरुनाथ विखे पाटील व दादासाहेब पवार, एकनाथ घोगरे, अरुण कडू यांनी दिलेल्या माहितीनुसार म्हणाले की अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मे सर्वोच्च न्यायालयात विखे कारखान्याच्या नऊ कोटी बोगस कर्ज प्रकरणी याचिका दाखल होती. या याचिकेचा निकाल देताना सर्वोच्च न्यायालयानं कारखाना संचालक मंडळाच्या विरोधात गुन्हा दाखल करून चौकशीचे आदेश दिले. ही याचिका कारखान्याचे ऊस उत्पादक सभासद बाळासाहेब विखे पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब पवार यांनी दाखल केली होती. राहता येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी कारखाना संचालक मंडळाच्या विरोधात गुन्हा दाखल करून तपास करण्याचा जो आदेश दिला होता, त्यास मुंबई उच्च न्यायालयाचे औरंगाबाद खंडपीठात राहता न्यायालयाचा आदेश रद्द ठरवला होता. खंडपीठाच्या या आदेशाच्या विरोधात याचिकेकर्ते विखे आणि पवार यांनी सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती आणि राहता न्यायालयाचा आदेश कायम ठेवण्याची विनंती केली होती. त्यास अनुसरून सर्वोच्च न्यायालयानं राहता न्यायालयाचा निर्णय कायम ठेवून विखे कारखाना संचालकाच्या विरोधात गुन्हे दाखल करून तपास करण्याचे आदेश दिले आहेत.
प्रवरानगरच्या विखे सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भात या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती देण्यासाठी मी अरुण कडू, मान्य बाळासाहेब विखे पाटील, मान्य एकनाथ पाटील घोगरे, सामाजिक कार्यकर्ते माननीय दादासाहेब पवार, आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत ते अशासाठी की विखे कारखान्याने दोन हजार चार साली बँकांकडून काही कर्ज घेतलं होतं. त्या ते दोन्ही बँक ऑफ इंडिया आणि Union Bank Union Bank of India या दोन बँकांच्याकडून सुमारे नऊ कोटी रुपयाचं कर्ज घेतलं होतं. आणि हे कर्ज घेतल्यानंतर पुढे पाच वर्षाने शासनाची कृषी कर्जमाफी योजना अंमलात आली. ही कृषी कर्जमाफी योजना शेतकऱ्यांसाठी होती, व्यक्तिगत शेतकऱ्यांसाठी ती कृषी कर्जमाफी होती. त्याचा दुरुपयोग करत कारखान्याने सुद्धा त्या त्या कृषी माफीचा कृषी कर्जमाफीचा फायदा घेतला आणि कर्जमाफी करून घेतली. परंतु पुढे शासनाच्या ध्यानात लक्षात आल्यानंतर शासनाने त्यांना हे पैसे भरायला लावले आणि अशा पद्धतीनं नऊ कोटी रुपये घ्यायचे, शेतकऱ्यांच्या नावावर घ्यायचे आणि शेतकऱ्यांना मात्र त्यातला एक रुपयाही द्यायचा नाही, अशा पद्धतीचं गैर गैर गैरव्यवहार या ठिकाणी विखे कारखान्याने गेलेला केलेला आहे. आणि म्हणून त्या संदर्भात इतर अनेक कोर्ट कोर्ट कचेऱ्या झाल्यानंतर अंतिमतः सर्वोच्च न्यायालयात आम्ही गेलो. आमचे सहकारी बाळासाहेब विखे आणि दादासाहेब पवार यांच्या दोघांच्या नावाने त्या ठिकाणी रीट याचिका अपील अपील सर्वोच्च न्यायालयात आम्ही दाखल केलं आणि त्याचा निकाल काल अठरा मार्च रोजी काल तो निकाल लागला. आणि आता सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की या संदर्भात याचिकाकर्त्यांनी जी मागणी केलेली आहे त्याप्रमाणे आणि त्याचप्रमाणे याआधी राहता प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी जो निकाल दिला की एकशे छप्पन तीन प्रमाणे कार्यवाही करावी, क्रिमिनल प्रोसेसच्या एकशे छप्पन तीन अन्वये ही कारवाई झाली पाहिजे, गुन्हा नोंदवून गुन्हा रजिस्टर करून चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारचा आदेश त्यावेळी जो कोर्टाने तेवीसला दिला होता दोन हजार तेवीसला, ते तो परत आता सुप्रीम कोर्टाने सांगितलं की त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.